नमस्कार भावांनो, काय चालू आहे बघा आपलं मस्त पैकी. बघा आता बायकोन ठेवलंय बाजून, आता हे उचलायचं, आता ही गाडीत काढायचं. का ग ए माझ्या पोरीला का करते शेती? हा काय करते खुरप्या या? हा बरीच ही झाली जण भांडणं करणारी नाही. तिच्या हातातलं कोण खुरप हिसकावून गेलं का? काय बाया पिढा या. तर बघा आता हे गाडीत ठेवायचं, ही वज उचलू उचलू जायला येतं या. कडक बाय अंकिता, शाबास. उय्या.
बाबा ती काढा की वास येते या.
वास येते डांबर गोळ्याचा वास येतोय बघा.
हं.
गाडीत डांबर गोळी काढली, राहू उघडत तसंच. आता बघा हे आता डबा ठेवतो. ए पुन्हा कुठल्या कुठल्या डब्यात आहे का? अयो पोळतोय की. गरम गरम कांदा टाकलाय, पोळतोय का बघा म्हणून तर पोळला, हात घातला खाली म्या. कशी ठेवायचं?
धरा मी हे धरा, ठीक आहे.
ठेव, लय पोळलं.
पळू का?
आता दुसऱ्या मसाल्याची तयारी करायला लागली मी.
टोपन टोपन झाक, जाम झाक, वर दाब.
उघडून
सर कसा वास येतोय?
मसाले
डोंबा डांबर गोळी जाय गाडीत ठेवलेले बंद. की पळलं कसं बघ इथं.
पळू की काय होतंय, मला रोज पळतंय,
अगं पळलं कसं बघ इथं, नवऱ्याला इथं.
मला रोज पळतंय.
दाखवा.
लाल भडक झाला, हात दिसला बघ इथे एक आणि इथे एक
दीदीने हात सुद्धा धुतला नाही तर
काय होय अगं.
कांदा चिरले पोरीने पोरीने कोण कामं करून घेतलीच आहे ना आज.
कांद्याच पालं काढ लागले पण चिरायचं आहे की अजून लसूण सोलायचं आहे, फडायचं.
जावं मग, टेन्शन फ्री राहायचं.
जावा
चला.
हा ही ही जरा व्यवस्थित. हा दाब का.
दाबा की असंच कर की
उय्या उय्या उय्या.
मागचा क्लिप मोडचाल.
कोण नाही तर चला तवर.
कुठं कोण नाही.
चटणी गप.
अय्यो
हेच दुखते का? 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 असं मी जर दाबलं ना मोठं असं फुटल, दोन भाग होते आता. तर काय करा, भाकरी आम्ही मागू म्हणून हाणत नाही बघा.
पोरगी गावात काढायला लागली.
अगं मुनी मुनी हे तिकडे हे उचलतं, हे जे हातातलं खुरप इस्कॉन इस्कॉन दिसकॉन देत या. काय अवघड झालं अगं.
तिला पण गावात काढायचं होतं.
तिला गावात ही गुडली गुडली का?
जा बसा बघ. लेकरासने काय.
अगं लेकरासनी करून पण इस्को देते गुडलीला आपल्या. काय अवघड आहे.
आपले कोणी आपले कोणी.
हा? गुड्डीला इसक देते. सूर्य हिजवली मी का ते आता येईल मसाला वाला, त्याला मी सांगितलं या आता काढ गावात हो, आणि पुन्हा हात धु चांगला स्वच्छ एकदम.
चला की.
हा, आणि असंच गावात चांगलं चांगलं काढा हो. हा, आणि मोनीला खुरप देऊ नको. ही घेत होती दिदीच खुरप घेत होती.
नाही, ही दीदीचा आहे आणि ही माझा आहे. असू दे की मग दे का.
हो, मग ही ही इसकावून घेत होती. देऊ नको. त्यांची त्यांची खुरपी घेऊ दे. कुठे गेली तुझं खुरप? कुठे गेलं? हा? हा? कुठे गेली ती आई बाप? कुठे गेली ती? हो, कुठे गेली ती? तसं घेत जा ना इसकावून. हो हो, हा, तुझं तुझं खुरपं घे. तुझ्या मम्मीच खुरपं असेल की. हा, तुला नेलं नाही का आज? कोणी गेली ती? हा, मला का माहीत? माहीत असेल पण सांगणार नाही. लई यायच तुझं. ते काट लागतंय बघा, ती चाललं का आता.
माझा पण हजर आहे.
आता जातो बघा डंकावर. डंक घेऊस तर ही लई अर्जार आहे मला. सारखं तुम्हाला सांगतो, कचऱ्यावरनं गाडी न्यायची आणायचं, गाडी न्यायची आणायचं, ही अर्जाऱ्यात आहे त्या.
चला.
लई अर्जाऱ्या. काय रे आणतो आणतो या. कुठं चाललाय रे? ए आणट्या, कुठं चाललाय? आजीकडं शेट रवे. जा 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 जा. आजी काय म्हणतीये? हा, होय, काय म्हणते आजी? बरी ये, जोका खेळा ये. दे दा जोका तिला दे. हा? जा आपली अंकिता, अंकिता देते.
जावा हात अंकिता हात धुजा की जा, कांदा सोडलेला जा. तू नाही का, तू नाही का तुझं काय? बरं बरं जा बत्त जा किंवा का बसव ये ये तोपर्यंत मी बसवतो. ये येतो तुला बसवून एक जोखा देऊन जातो तोपर्यंत आणखी येते या. हा इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. हाय कर, हाय कर आपल्या भावा बहिणीने एकदा हाय म्हणाव. मी कशी दिसते म्हणाव, मन मन मी कशी दिसते इकडे बघ. लागाव लयच नाटक करतेस. उई जामधर जोका देऊ का? जाम देऊ लगर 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 खेळ आता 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 दमा दमा खेळत बसव. हा तोपर्यंत आपल्या अंकिता इथे मागणी द्यायला आले का? मजा वाटते है ना जोखाय बसायला. नाटक नाटक. जाऊ का मी चटणी करायला? जाऊ का? Bye bye. हात सोडू नको, नाही पडशील तू. <laughs> मला बाय बाय करण्यात पडशील. लय बघा मित्रांनो तुम्हाला सांगतो काय कंडिशन ह्या जऱ्यावरच माझं हे जातंय. तुम्ही म्हणसाल आता मोनाला का तसं ठिशी बिशी केलं, तर मोनाचा मला त्या दिवसापासून रागच यायला लागलाय. मी आबाजी माझी ताटातानी चालली होती तर लगेच तुम्हाला सांगतो तिच्या आईला जाऊन सांगते पापा भांडा लागले तर आबाला छलगेन छलगेन लगेचच मागणं आईला सांगाय गेली या. मग ही अशी लेकरं करते. मी काय कधी कमी खाया पियाला काही कमी केलं का सांगा बरं त्यासनी? कधीच नाही. पण नाही, वळणाचं पाणी वळणावरच जातं शेवटी, ज्याच्या त्याच्यावर जातं या, ज्याच्या त्याच्यावरच जाते शेवटी. इथं बघा ही आकी कशी कशी घेत गावात काढते आका काचत नाही. आका जाऊ का? लय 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 गावात काढा. हा आणि लांब टाकायचं हो. बाय कर एकदा बाय. मी गावात काढा लागली म्हणाव.
मी गवत काढायला लागले.
ही हो ही सगळं गावात काढ हो घे हो घे. हा फिसलून अंकिता तो पण गावात काढू लाग. औ नक्की का जोका खेळत बसणार? हा आकाला आपल्या इथं मदत ही सगळं इकडून ही चुली भोवतणी ही झाडा कोण ही सगळं काढा. हो ए बास जोक्याची लाडके तेवढंच बास की काढा काय इळभर तुला जोकाच द्यायचा आहे. जाऊ का मग मी? हा बाय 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 बाय.